आता बातम्या पाहूया सविस्तररित्या. बातमी आहे Jalgaon मधून. Jalgaon मधील पारोळामध्ये 60 विद्यार्थ्यांना विषबाधा झालेली आहे. गणेश भंडाऱ्यामधील जेवणामधून ही विषबाधा झाल्याचं समजतंय. Parola तालुक्यामधील शिवरे दिगर येथे सारंग माध्यमिक विद्यालय शिवरे येथे गणपती विसर्जनानिमित्त भंडाऱ्याचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. त्या भंडाऱ्यामध्ये शाळेतील सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींनी जेवण केलं. त्यातून सुमारे 50 ते 60 विद्यार्थी विद्यार्थिनींनी जेवण केल्यानंतर त्यांना उलट्या, चक्कर, मळमळ होणे, हातपाय गळणे आदी त्रास होऊ लागल्यामुळे त्यांना लगेच शाळेतील शिक्षक पालकांनी प्रथम तामसवाडी प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये दाखल केलं. तेथे प्रथम उपचार करून त्यांना जास्त त्रास होत असल्याने Parola कुटीर रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं. गणेश भंडाऱ्यातील जेवणामधून ही विषबाधा झाल्याचं समजतंय. गणेश विसर्जनाच्या वेळेस भंडारा आयोजित करण्यात आला होता आणि त्यातून ही विषबाधा झाल्याचं समजतंय. आणि या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी जुगल पाटील हे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. जुगल, विद्यार्थी विद्यार्थिनींना या जेवणातून विषबाधा झाली असल्याचं समजतंय. सध्या त्यांची परिस्थिती किंवा सध्या त्यांची तब्येत कशी आहे आणि आत्ताच्या घडीला काय नवीन अपडेट समोर येते?
Parola तालुक्यातील शिवरे दिगर या गावामध्ये माध्यमिक विद्यालय आहे, सारंग महाविद्यालय. या ठिकाणी गणेश विसर्जनाचा कार्यक्रम पार पडत होता. यावेळेस भंडाऱ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या भंडाऱ्यामधून जवळपास 50 ते 60 विद्यार्थ्यांना यामुळे जेवणामुळे ही विषबाधा झालेली आहे. त्या विद्यार्थ्यांना तत्काळ Parola येथील कुटीर रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून त्यांच्यावर सध्या उपचार सुरू आहे. काही विद्यार्थ्यांना जास्त ते असल्यामुळे त्यांना धुळे येथील रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. डॉक्टरांचा या ठिकाणी मोठा फौजफाटा असून सध्या विद्यार्थ्यांवर उपचार सुरू आहे. उलट्यांचा त्रास जाणवू लागल्यामुळे विद्यार्थ्यांना हातपाय गळणे, उलट्या, मळमळ याचा त्रास जाणवू लागल्याने विद्यार्थ्यांना या रुग्णालयात दाखल करण्यात आला आहे. डॉक्टरांचा संपूर्ण फौजफाटा या ठिकाणी तैनात करण्यात आला असून सध्या विद्यार्थ्यांवर उपचार सुरू आहे आणि जास्त गंभीर असलेल्या विद्यार्थ्यांना धुळे येथे या रुग्णालयात हलवण्यात आलेला आहे. जान्हवी,
अगदीच अगदीच. मात्र ही जो भंडारा आयोजित करण्यात आला होता त्याचं कॉन्ट्रॅक्ट कुणाकडे होतं, ही विषबाधा नेमकी कशी झाली या संदर्भात काही माहिती मिळाली आहे का?
या संदर्भात अद्यापही काही माहिती मिळाली नाहीये. संपूर्ण सखोलपणे चौकशी या संदर्भात सध्या तरी सुरू आहे. मात्र तत्काळ आता सध्या तरी विद्यार्थ्यांवर उपचार सुरू आहे. विद्यार्थ्यांवर कुठलाही त्यांना इजा होऊ नये, बाधा होऊ नये यासाठी या संदर्भात डॉक्टरांसंपूर्ण त्यांच्यावर उपचार सुरू आहे आणि लवकरच या संदर्भात नेमका हा कोणाला कॉन्ट्रॅक्ट देण्यात आला होता, नेमका काय प्रकार संपूर्ण आहे याची संपूर्ण सखोल चौकशी केल्यानंतर हा संपूर्ण प्रकार उघडकीस येणार आहे.
जी
मात्र विद्यार्थ्यांना या जेवणातून विषबाधा झाली आहे. जान्हवी.
अगदीच अगदीच. धन्यवाद जुगल तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. जेवणामधून ही विषबाधा विद्यार्थ्यांना झालेली आहे आणि त्यांच्यावरती कुटीर रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत.